कोथरूडमधील प्रभाग क्रमांक 31 कर्वेनगर या ठिकाणी सर्वे नंबर 14 जावळकर वस्तीच्या नजीक पुणे मनपाच्या असणाऱ्या बॅडमिंटन कोर्टची अवस्था दयनीय बनली होती. त्यामुळे नागरिकांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत होता. या ठिकाणी नूतनीकरण करणं आवश्यक होतं. या अनुषंगानं वेळोवेळी पाठपुरावा करत पुणे मनपाच्या अधिकारी वर्ग आणि कर्मचारी बांधवांशी संवाद साधण्यात आला आणि नूतनीकरणासाठी प्रयत्न करून नूतनीकरण करण्यात आलंय. या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा खासदार सुप्रिया सुळे यांच्या शुभ हस्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप तसेच नगरसेवक सचिन दोडके, खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काका चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय वृक्षांची लागवड करत हा कार्यक्रम संपन्न झालाय. तब्बल 40 लाख रुपये खर्च करून नूतनीकरण केलेल्या या प्रकल्पामुळे भविष्यामध्ये अनेक उत्तमोत्तम खेळाडू या ठिकाणी घडतील, आपल्या कोथरूड आणि पर्यायानं पुणे शहराचं नाव उज्ज्वल करतील असा विश्वास वाटतो. या प्रसंगी पुणे शहराचे युवकाध्यक्ष किशोर कांबळे तसेच कोथरूड विधानसभेच्या महिला अध्यक्ष ज्योती सूर्यवंशी, कोथरूड विधानसभेचे कार्याध्यक्ष जयेश मुरकुटे, कोथरूड विधानसभेचे युवकाध्यक्ष गिरीश गुरुनानी तसेच माजी युवकाध्यक्ष प्रमोद शिंदे, प्रभाग क्रमांक 10चे अध्यक्ष राजेंद्र उभे, वैभव कोठोळे, महिला उपाध्यक्ष प्रियंका तांबे, मीनल सुर्वे, देवेंद्र सर तसेच दीपक चांदगुडे सर, विनायक देशमुख, विनोद हनवते तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, खेळाडू, नागरिक आणि संजीवनी ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद या ठिकाणी हजर होते.
दुधाणे वहिनी आणि स्वप्नील या भागात अतिशय उत्तम काम करतायत आणि जरी नगरसेवक नसले, 2.5 वर्ष पुण्यामध्ये कॉर्पोरेशनचं इलेक्शन झालं नसलं तरी एखादा म्हणजे सत्तेत असलेल्या नगरसेवकापेक्षा जास्ती लोकांची सेवा हे दोघं मिळून करतात, ही आमच्यासाठी अतिशय अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे.
आज आपण कर्वेनगर प्रभाग क्रमांक 31 सर्वे नंबर 14 मध्ये पुणे महानगरपालिकेचा अस्तित्वात असलेल्या बॅडमिंटन कोर्टचं संपूर्णपणे नूतनीकरण करून त्याचं उद्घाटन आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते केले. हा बॅडमिंटन कोर्ट जवळपास 2010-11 मध्येच विकसित झालेला होता, पण गेल्या 7-8 वर्षापासून त्या बॅडमिंटनची कोर्टची अवस्था अतिशय दयनीय होती. म्हणजे संपूर्णपणे त्या बॅडमिंटन कोर्टचे पत्रे वरनं गळत होते, खालचं वुडन कोर्ट पूर्णपणे निघालेलं होतं, त्यामुळे खेळाडूंना त्याचा काही उपयोग होत नव्हता. ज्यावेळेस ही गोष्ट काही खेळाडूंनी आमच्या निदर्शनास आणून दिली त्यावेळेस मी ताबडतोब आदरणीय खासदार सुप्रियाताईंच्या कानावर ही विषय सांगितला आणि त्यांच्यामार्फत आयुक्तांना विनंती करून जवळपास 42 लाख रुपये तरतूद उपलब्ध करून घेतली.
42 लाख रुपये तरतूद उपलब्ध झाल्यानंतर आज या बॅडमिंटन कोर्टचे संपूर्ण पत्रे की जे हीट ॲब्झॉर्ब करणारे त्या ठिकाणी वरचे पत्रे आहेत, खालचं वुडन कोर्ट आहे, नेट असेल, संपूर्ण विद्युत विषयक काम असेल, पेंटिंग असेल, अशा स्वरूपाची कामे करून ते पूर्णपणे नव्याने नूतनीकरण केलेलं आहे. त्यामुळे या कर्वेनगर, कोथरूड आणि वारजे परिसरातील खेळाडूंना त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. आपल्या माहितीकरता सांगतो की हा कर्वेनगर, वारजे आणि कोथरूड परिसर खेळाडूंची पंढरी म्हणून का ओळखला जातो, तर या कर्वेनगरमध्ये जवळपास 14 प्रकारचे क्रीडा प्रकाराचं काम आणि त्याचे प्रकल्प आपण उभे केलेले आहेत. त्यात टेनिस कोर्ट असेल, बास्केटबॉल कोर्ट असेल, त्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय दर्जाचे 2 टेनिस कोर्ट आहेत आणि विशेषतः खाजगी तत्वावरचं सुद्धा एक जिम्नॅस्टिक सेंटर असेल, त्यानंतर फुटबॉल कोर्ट असेल, आर्चरी असेल, तायकांदो असेल, स्केटिंग असेल, लाठीकाठी असेल, हँडबॉल असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, गोळाफेक असेल, असे प्रकारचे सगळे क्रीडा प्रकार या ठिकाणी चालू आहेत. विशेष आज आपण पाहिलं की आजच्या उद्घाटन समारंभामध्ये 5-6 वर्षापूर्वी ज्या खेळाडूंनी या खेळांना सुरुवात केली, आज 6 वर्षामध्ये या 14 ते 15 खेळाडूंनी राष्ट्रीय दर्जावर पारितोषिक त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि या सर्वांचा सत्कार आज आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते करण्यात आला. कर्वेनगरमध्ये एक प्लेग्राऊंडची आरक्षित जागा आहे आणि ही आरक्षित जागेचं जवळपास 80% पुणे महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. 20% आता अंतिम टप्प्यात ते काम आहे. या प्लेग्राऊंड आरक्षित जागेवर इथल्या काही स्थानिक क्रीडा कोच असतील, पुणे शहरातले काही कोच असतील, यांनी अशा पद्धतीने इनपुट दिले की आर्चरी या गेमाकडे सुद्धा आजची तरुणाई आणि आजचे नवीन खेळाडू जास्तीत जास्त त्याकडे वळत आहेत. तर त्या अनुषंगाने आपल्या प्रभागामध्ये आर्चरी गेम हा डेव्हलप झाला पाहिजे. याच्या मागचा दुसरा दृष्टिकोन असा आहे की आपण बघतो की शहरं अतिशय वेगाने विकसित होतात आणि शहरांमधल्या मोकळ्या जागा फार कमी होतात आणि अशा वेळेस ओपन टू स्काय प्रकारचे क्रीडा प्रकार विकसित झाले पाहिजेत, हा पहिल्यापासून आमचा प्राथमिक दृष्टिकोन आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल tennis court, basketball court, box cricket हे सगळे ओपन टू स्काय, यामध्ये जागा सुद्धा ओपन मोकळी राहते आणि चांगल्या प्रकारच्या दर्जा त्या ठिकाणी देऊन खेळाडूंना सुद्धा त्याचा उपयोग होतो. आणि माझं असं एक वैयक्तिक मत आहे की टेनिस सारखे खेळ, आर्चरी सारखे खेळ हे जरी थोडे महाग असले आणि याच्याकडे पहिल्यापासून श्रीमंत वर्गाचा जास्त कल राहिलेला आहे, पण मात्र हे खेळ जर आपण सरकारी माध्यमातून एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण जर देऊ शकलो तर सर्वसामान्य कुटुंबातील गरिबातील मुलं सुद्धा या क्रीडा प्रकाराकडे वळून त्या ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जावर त्यांचं नाव करतील. आणि हा क्रीडा प्रकाराबाबत मी आदरणीय सुप्रियाताईंना विनंती केली की आर्चरी हे ग्राउंड विकसित करण्याकरता कर्वेनगरमध्ये आपल्यामार्फत निधी उपलब्ध करून द्यावा. गेल्या वर्षी आदरणीय ताईंनी निधी उपलब्ध करून सुद्धा दिला होता, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे हस्तांतरित जी जागा प्रक्रिया महापालिकेकडे होणे अपेक्षित होती ती झाली नाही. तर या वर्षीच्या बजेटमध्ये पुन्हा एकदा त्याला तरतूद मिळावी अशी मी आदरणीय ताईंना विनंती केलेली आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.